जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हीच ती योग्य वेळ म्हणत शेतकऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण कर्जमाफीसाठी एल्गार पुकारण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या माध्यमातून यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरती सरकारला धारेवरती धरण्यात आलेलं होतं. याच्यासाठी सरकारच्या माध्यमातून काही आश्वासनं देण्यात आलेली होती. दिव्यांगाच्या मानधनातील वाढ वगळता इतर कुठलाही प्रश्न शासनाच्या माध्यमातून सोडवण्यात आला नाही. कर्जमाफीसाठी अभ्यासगट समिती नेमण्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. महिना दोन महिन्याचा कालावधी उलटला तरी सुद्धा शासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं आश्वासन पूर्तता करण्यात आले नाही. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या पूर्वी दोन्ही बाजूंना म्हणजे विरोधक आणि सरकार यांच्या माध्यमातून कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. कर्जमाफीचं आश्वासन दिल्यानंतर आता योग्य ती वेळ येण्याची वाट पाहत आहोत, त्याच्यासाठी अभ्यास केला जातोय, योग्य त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी केली जाईल असं शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी सांगितलं जात आहे. आम्ही दिलेलं आश्वासन आम्ही पूर्ण करणार अशा प्रकारचं उत्तर दिलं जात आहे. याचबरोबर आपण पाहिले की दोन हजार पंचवीसचा खरीप हंगाम पूर्णपणे गेलाय. शेतकऱ्यांना मिळणारी मदत तोकडी मिळते. याच्यामध्ये काही करण्यात आलेल्या ज्या काही घोषणा आहेत, ज्या ज्याच्यामध्ये रबीचा अनुदान असेल किंवा इतर काही महत्वाच्या बाबी असतील त्या सुद्धा वेळेवरती मिळत नाहीत. शेतमालाच्या हमीभावाचा आपण पाहिलं तर पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये सोयाबीनला हमीभाव, परंतु शेतकऱ्यांचं पूर्णपणे सोयाबीन विकत आलं तरी हमीभावानं खरेदी नाही किंवा शेतकऱ्यांना भावांतर योजना लागू करण्याच्या संदर्भातील कुठलाही निर्णय नाही. याचबरोबर नमो शेतकरीचा हप्ता हा सहाच्या ऐवजी नऊ हजार रुपये केला जाईल अशी घोषणा करण्यात आली, परंतु हप्त्याचं वितरण सुद्धा नियमितपणे नियमित कालावधीमध्ये होत नाही. अशा अनेक सारे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत जे प्रश्न मार्गी लागणं गरजेचं आहे. याच्यासाठी शेतकऱ्यांची एकजूट होणं सुद्धा गरजेचं आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता विविध संघटना, विविध शेतकरी नेते आणि शेतकरी यांना संघटित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यासाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कापूस संशोधन केंद्राच्या बाजूला असलेल्या मैदानामध्ये जामगा नागपूर येथे महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि याच मेळाव्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती सरकारला पुन्हा एकदा धारेवरती धरलं जाणार आहे. मित्रांनो, मुळात आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांची जर एकजूट झाली तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवरती सरकारला काही ना काहीतरी हालचाली कराव्या लागतील आणि याच्यामधील एक महत्वाची अशी मागणी ती म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. आपण पाहिलेलं आहे की कोर्टाच्या माध्यमातून पूर्वीच्या शिल्लक असलेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे वेळोवेळी आदेश देण्यात येत आहेत. त्याच्यावरती देखील आणखी शासनाच्या माध्यमातून पावलं उचलण्यात आलेली नाहीत. कमीत कमी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या साडेसहा लाख शेतकऱ्यांना जरी दिलासा मिळाला तरी सुद्धा ते शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठं पाऊल असू शकतं. आणि याच्यानंतर जर शेतकऱ्यांची एक वर्षाची कर्जाची वसुलीला स्थगिती दिलेली त्याच्यावरती सुद्धा काही निर्णय घेतला तर तो देखील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असू शकतो. भावांतर योजना असेल किंवा हमीभाव खरेदी केंद्र वाढवणं असेल किंवा त्याच्यामध्ये लवकरात लवकर सुरू करणं असेल, असे निर्णय देखील या दबावामुळे होऊ शकतात. त्याच्यामुळे या मेळाव्याला, या महाएल्गार मेळाव्याला किती शेतकऱ्यांची एकजूट होते, किती शेतकरी संघटना विरोधक पाठिंबा देत आहे हे देखील पाहण्यासारखं आहे आणि सर्वांनी पाठिंबा द्यावा हीच एक सर्वसामान्य शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.